नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात सतत कटकटी, भांडण होत असेल, नवरा बायकोचे पटत नसेल तर हा उपाय करा, 15 दिवसात फरक जाणवेल. आणि फरक जाणवला तर तुमचा अनुभव, तुमची प्रचिती खाली कमेंट्समध्ये, या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये लिहायला, सांगायला विसरू नका. मित्रांनो, स्वामींची कृपा खूप अपार आहे. आपण जर भक्तिभावाने, विश्वासाने कोणतेही कर्म, कोणतेही काम केले आणि कोणतेही मागणं आपण मागितलं तर ते पूर्ण नक्की होतं. स्वामींच्या केंद्रात, मठात अनेको अनेको प्रकारच्या आपल्या प्रश्नांनुसार सेवा दिल्या जातात आणि या सेवा आपण केल्यात तर आपल्याला ज्याही प्रश्नाची उत्तरं, ज्याच्यातून सुद्धा आपल्याला सुटायचं असतं, मार्ग काढायचा असतो, ते सगळं पूर्ण होतं. फक्त मनात श्रद्धा आणि मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने आपण ती गोष्ट करायला पाहिजे. मित्रांनो, घरात कटकटी असतील किंवा नवरा बायकोचे पटत नसेल तर संसार सुखाचा होत नाही. किंवा आई वडिलांचं किंवा मुलाचं वडिलांचं, मुलाचं आईचं, बहीण भावाचं असं नात्यामध्ये जर दुरावा असेल, रोज घरात भांडणी कटकटी होत असतील तर त्या घरात बरकत नसते, त्या घरात लक्ष्मी राहत नाही आणि त्या घरात मग प्रत्येक गोष्टीची कमी राहते. आणि जर त्या घरात नवरा बायकोचे पटत नसेल तर ती लक्ष्मीसुद्धा रुष्ट होऊन कायमची निघून जाते. म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरात चटणी भाकर का नसो, पण घरात शांतता, समाधान हवं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं हवं, सगळे लोक आनंदी राहायला पाहिजे. म्हणून हा उपाय आहे. हा उपाय महिलांनी करायचा आहे किंवा पुरुषांनी केला तरी चालतो. अगदी सोपे दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि ह्या रोज करायच्या. आता पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठायचं. पुरुषांनी, महिलांनी कोणीही केलं तरी चालेल. लवकर उठायचं, अंघोळ वगैरे करून तुमची रोजची जीही नित्य देवपूजा आहे ती करायची. काही न खाता न पिता आधी देवपूजा करायची आणि त्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी घेऊन आपल्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन असेल, तुळशीचं झाड रोप असेल, त्याच्यामध्ये एक धार हळूवार एका धारीमध्ये, एकदम असं ओतायचं नाही, हळूवार पाणी सोडायचं आहे. रोज तुळशीमध्ये पाणी सोडायचं, कारण आपल्या घरातल्या ज्याही नकारात्मकता असतात, राहुकेतूचा वास असतं किंवा जेही बाधा अडचणी बाहेरून घरात येतात ते ही तुळशीच असते आपल्या घराच्या बाहेर रक्षण करणारी आपल्या घराचं. म्हणून तिच्यात रोज पाणी टाकायचं आणि रोज पाणी टाकून झाल्यावर हात जोडून, हे तुळशी माता, आमच्या घराचे रक्षण कर, आम्हाला सदैव संपन्न राहू दे, सुखात राहू दे, एवढी प्रार्थना करायची आणि रोज तुळशीला पाणी टाकायचं. बस, हे एक काम रोज सकाळी तुम्हाला करायचं आहे. आणि एक दुसरं काम संध्याकाळी करायचं, ते म्हणजे देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि हात जोडून एक मंत्र बोलायचा.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस रोज करायचा. तुळशीला पाणी टाका आणि रोज या मंत्राचा जप करा. सगळं काही चांगलं होईल, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल, कटकटी संपतील, भांडणं संपतील, नवरा बायकोचं पटायला लागेल आणि संसार सुखाचा होईल. नक्की करा मित्रांनो, लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.